नमस्कार मित्रांनो, तर Kokani Vansh & Divya या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला व्लॉग आपण अंजू काकूच्या मळ्यामध्ये सुरुवात करतोय. तर तुम्हाला आज आम्ही दाखवू तिने काय काय मळ्यामध्ये तिच्या लावलं आहे. तिला आपण बघूया अंजू काकूने कशी झोपडी बनवली राखण करण्यासाठी. सोबत तिची पोरगी पण आहे. ए तबडा दाखव, राखण करायला आले. वंश काढून दाखव. बोरं चोरवले आम्ही.
म्हणजे सांग काय सांगायचं ते. पाणी पितावे.
हे अंजू काकू बघा काम करून आल्याने पाणी पिते. चला मला दाखव काय काय केलेस ते.
बाई होई बॉटल देख.
त्याला पण राखण करा आणलेस. हाय. हे सर्व अंजू काकूचा मला आहे. आपण बघूया सगळं एक एक करून. तर चला बघूया. ह्याच्यात काय लावलेस?
कशात? मका आणि कलिंगड.
हा मका आहे ना, आणि हा कलिंगण.
हा.
हा कलिंगण, हा मका.
आणि हा मका.
जाऊन दाखव. पाय नको देऊ कशावर.
हा मका आहे आणि हा कलिंगड.
माझा पायावर त्रास होतो ना, म्हणून मी जायत नाही, जास्त फिरत नाही इकडे.
इकडं पण तेच आहे ना.
हा, इकडे तेच आहे.
मका आणि कलिंगड.
आता काय दाखवू? चावला आवरा.
ह्यामध्ये काय आहे?
भात.
चावला आवरा हा.
हा आवरा.
हा.
आणि भात आहे.
वाल वाल.
वालाच्या शेंगा शिजलेत कसं तर वाल.
बोल.
वालाच्या शेंगा शिजलेत कसं अंगा एवढाच होता.
एवढंच येतं.
फुलं आहेत तिकडून होतं ये.
फुलं आलेत. हे मोठे कधी होतील?
आता होतील 15 दिवसात म्हणजे.
15 दिवसात.
हा, 15 दिवसात असा दिसत नाही दम.
परत येऊ आम्ही.
परत या.
तुरी आहे.
तुरी नाही.
मग
हा चावला हा.
हा चावला चावला.
हा चवळा.
वा.
आणि हा बोरा.
जा तिकडे जा तू. मी दाखवते जा.
बोरा.
कुठून जाऊ?
त्या आलीच नाही हे.
यावाल्या इथून पाणी सोडतो काय?
फुलांचं फुलांचं दाखवतेस ना.
हे काय आहेत?
पावटा.
पावटा ते का असतं?
शेंगा वालाची आज आपण आमटी करतात ते पावट्याची.
अच्छा,
तो पुढचा चावला.
या पुढे या.
जा पुरा.
या बाय,
जाऊ काय सोबत?
गरिबांसाठी हाच रोड.
या. सांगाल कोण आम्हाला काय लावलेस ते?
मला एकदम चालायला जीवाच येते. काय काठी आणली असते परवडलं असता. तो फोटोत काठी येईल.
मग काय झालं आला तर काठी?
काठी काय झाला? काठी तो काय फोटो काय जवळ इथे जाणार आहे, सगळी काय जाणार आहे तो.
<laughs>
असं हो, मग पाय दुखताय ना, त्यामुळे चालाय जीवाशी तर मी जास्त चालत नाही इकडं. आवरा हा पावटा, पावटा नाही आवरा वाल.
ओके, अजून
थांब तो सांगताय,
काय काय लावलेस त्याची एकदा लिस्ट पण सांगा.
सांगतो प्लीज. माझा पाय नाही चालतो, गप्पा दे.
<laughs>
असं पाय होता आणले. हा चावला चावला
हे काय आहे? चवळा अजून आलेत नाही शेंगा,
शेंगा नाही अजून, महिन्यानी, महिन्यानी नाही, 15 दिवसांनी.
15 दिवसांनी येतील.
हा
अच्छा, अजून पुढं काय लावलेस?
दुसरं काय नाही, फक्त कलिंगच आहेत, चावला, काकडे आहेत, पण त्या पलीकडे आहेत.
कुठं? त्या साईडला काय आलेत नाही अजून?
हा गवताच्या तिकडे आहेत. नाही आताशी खुलते.
अच्छा, चल मग आपण तिकडे जाऊ काकडी बघायला.
आता मला नाही येऊ, <laughs> तुम्ही जा.
आम्ही जाऊ, चल.
कुठून जाशील तिला घेऊन जा.
तर बघा मित्रांनो, अंजू काकूंनी काय काय लावलेन, भरपूर काय काय लावलेन. तुम्हाला काय पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तिला सांगेन. चला जाऊ काकडी बघायला.
ए बाय, इथून ने त्यांना काकड्यांचं दाखव. इथं आहे बघ, त्या पाटात ना जा वळणा एकदम. पावसा वगैरे अशीच ये खाली. हा गवत दिसतंय ना, हा इथं वरण दिसत ना बारकीशी, तिथं आहे बघ. वळणा पाटात नाही, वळणा वळणा ये इथं उतार.
चल,
कलिंगड झाले.
कुठून जायचं आहे? इथून वरती चल.
कलिंगड दाखव. छोटी छोटी कलिंगड.
हे दाखव, कलिंगड झालाय.
ए, एकदम छोटा कलिंगण झालाय बघा. आणि इकडे फुलं पण झालेत.
तिकडं मोठा झाला आहे तुझा.
चला जाऊया तिकडे बघायला. छोटे छोटे हे बघ. ठीक आहे, खातात ना याला? कुठून येऊ? इथून इकडून? बापरे, हे घे, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
दो.
इसको खा के दिखाओ. खातात ना?
कैसे खाते हैं? कैसे ना?
सोलून खातात ना? कुठं आहे?
वरचं का?
हे देखो.
हा, काकडी कुठं आहे? ही काकडी आहे.
अरे काकडी काय झाले थोडी असल, आताच लावले. हे घे माझ्याकडनं तुला खा.
ओके, हे काकडीची झाडं आहेत, अजून काकडी झाले नाही. अजून 15 दिवसामध्ये सगळं काय होईल. आपण परत येऊया.
पाण्या काही आहेत.
हा, खातात.
हा का तर
हा, मग ते
काटे
इकडे पण आहे ना. काय आहे इथं?
इकडं पण कलम
कलिंगण आणि हे मका आहेत ना? आणि वरच्या शेतात?
सेम.
अच्छा, कलिंगण जास्त लावले हो काय? ओके,
जास्त लावूनच होतो, नाही तर काय नाही भेटणार.
अजून काहीच रेडी नाही झालाय. आताशी फुलं यायला लागलेत ना?
झाडे नाही छोटे छोटे तर होते 15 दिवस.
15 दिवसात होतील ना?
15 दिवस.
ए काय, चला चल चल वंश. कलिंगण एकच मोठं झालं ना?
अरे खटवला.
पहिलं पहिलं मीच उद्घाटन करते झालं.
ए हा डी आहे बघ ना. डी काढले हो काय तुम्ही माझा? डी शेप मध्ये टाकलाय ना?
बनलाय तो निसर्गाचा कमाल.
मस्त वाटतंय ना. <laughs>
निसर्गासाठी.
हे पण अजून बनवलं नाही गीता मावशी, अंजू काकूने. पाणी घालण्यासाठी टब भरून ठेवलेत मोठा. इथं पाईप आहेत.
बोलू, मी आहे प्राजक्ता प्रदीप धाडवे.
असं.
माझ्या गावाचे नाव वरल आहे. मी मला केलाय, त्यातून ती कलिंगणा, मका, चवली, चवलं, आवरा, पावटा, कलिंग, आपल्या काकडी हे लावल्यात ना. 15 दिवसात रेडी होतील. कुणा पाहिजे तर सांगा. झाला.
ओके, तुझा नंबर देशील मला? टॅग करीन इथं.
देतो ना त्यांचा आपला माझ्याकडे कुठं आपल्याकडे आहे.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, हो पण बस झाला.
हो, नंबर देऊ.
हां, ठीक आहे,
<laughs>
नंबर देऊ कॉल.
त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जाईल. ओके.
आम्ही पूर्ण मला फिरून आलो. तिने काय काय लावले ते तुम्हाला माहितीच आहे. तिचा आम्ही नंबर कॉन्टॅक्ट करू.
तर मित्रांनो, आता आम्ही पूर्ण मला फिरलोय. खूप छान आहे, खूप भरपूर काय काय तिने लावलंय, तुम्हाला आता तिने सांगितलं. तर आम्ही तिचा तसा नंबर पण तुम्हाला मेन्शन करू किंवा मी तुम्हाला नंबर तिचा शेअर करेन. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला मला कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. Okay, bye.
आणि घ्यायला पाहिजे तर या.
तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.